सर्व महिलांकरिता आज एक आनंदाची बातमी आहे. तर लाडक्या बहीण योजनेबद्दल एक खुशखबर आहे. तर लाडकी बहीण योजनेचा पाचवा हप्तासुद्धा आजच मिळणार आहे. तर आजपासून जे काही लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहे जमा होण्यास सुरुवात होणार आहेत. तर सर्व महिलांच्या बँक खात्यात जे काही साडेचार हजार रुपयाची रक्कम सर्व महिलांच्या बँक खात्यात इथं जमा झालेली आहे. त्या पाठोपाठच आता पाचवा हप्तासुद्धा आजच जे काही लाडकी बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे हे दोन काम तुम्हाला करायचे आहे. तर चोवीस तासाच्या आत तुमच्यासुद्धा बँक खात्यात याचे जे काही पैसे आहेत ते शंभर टक्के तुमच्या बँक खात्यात जमा होईल. तर लाईव्ह प्रूफसुद्धा तुम्ही एस एम एस आलेला बघू शकता. तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला अधिक एकही हप्ता जर मिळालेला नसेल तर सर्वांनी जे आहे सर्वात पहिले तुम्ही जे आहे ज्या महिलांना अधिक लाडकी बहीण योजनेचा एकही हप्ता मिळालेला नाही, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, तर त्यांनी जे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर सर्वात पहिले तुम्हाला आधारच्या वेबसाईटवरती येऊन तुम्हाला बँक सेंडिंग स्टेटस चेक करायचं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता बँक सेंडिंग स्टेटस. तर इथं तुम्हाला ज्या कोणाचं तुम्ही चेक करा त्यांचा आधार नंबर तुम्हाला इथे दिसेल. त्यानंतर शेवटचे चार डिजिट दिसेल. त्यानंतर इथं प्रायव्हसीसाठी मी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. त्यानंतर इथं खाली बघू शकता बँक सेंडिंग स्टेटस इथं इनॲक्टिव्ह आहे. तर आता तुम्हाला ॲक्टिव्ह कशा प्रकारे दिसणार आहे ते सुद्धा पाहणार आहे. तर please check with your bank, get to your Aadhaar number link to bank account. तर तुमच्या जे काही बँक पासबुकला इथं आधार लिंक नाही, त्यामुळे तुमचं जे काही स्टेटस आहे इथं इनॲक्टिव्ह दिसत आहे. त्यामुळे या महिलांचे पैसे अधिकही त्यांच्या बँक खात्यात पहिला, दुसरा, तिसरा म्हणजे जे काही साडेचार हजार रुपयाची जे काही रक्कम आहे ते अधिकही यांना मिळालेली नाही. जे काही चौथापर्यंत जे काही हप्ते आहेत ते अधिकही त्यांना एकही हप्ता त्यांच्या बँक खात्यात इथं जमा झालेला नाही. त्या पाठोपाठ आता जर तुम्हाला पाचवा हप्ता जर तुमच्या बँक खात्यात जमा करायचा असेल तर लवकरात लवकर डी बी टी लिंक करून घ्या. तर ते कशा प्रकारे डी बी टी लिंक करायची आहे, त्यानंतर याचं जे काही स्टेटस आहे ते कशा प्रकारे चेक करायचं आहे, तुमचं कशा प्रकारे दिसते ते इनॲक्टिव्ह कशा प्रकारे इथं जे आलेलं आहे, तर या संदर्भात माहिती पाहणार आहे. सर्वात पहिले तुम्ही इथं बघू शकता जे काही इनॲक्टिव्ह दिसत आहे. तर आता आपण दुसऱ्या जणाचं चेक करणार आहे ते त्याचं ॲक्टिव्ह दिसते की नाही. तर सर्वात पहिले आपण जे आहे आधारच्या वेबसाईटवरती यायचं आहे. तर इथं क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. तर इथं आपल्याला यू डी आय तुम्हाला इथं टाकायचं आहे. यू डी आय टाय टाकल्यानंतर किंवा तुम्ही बँक सेंडिंग स्टेटससुद्धा टाकू शकता. पहिले जी लिंक येईल त्या ऑप्शनवरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर एकही स्टेप इथून मिस करू नका, जेणेकरून तुम्हाला इथून सर्व इन्फॉर्मेशन याच एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. तर ज्या महिलांचे फॉर्म अधिक भरायचे राहिलेले असेल किंवा त्यांच्या काही त्रुटी आलेल्या असतील तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर इथं आल्यानंतर इथे जे आहे आपण लँग्वेज जे आहे तुम्ही हिंदी, इंग्रजी कोणती सिलेक्ट करू शकता. तर इथं आल्यानंतर इथं तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं तुम्हाला एक ऑप्शन दिसेल चेक आधार स्टेटस, या ऑप्शनवरती तुम्हाला जे आहे आता क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला खाली यायचं आहे. तर इथं तुम्हाला एक ऑप्शन दिसेल. तर इथं तुम्हाला बँक सेंडिंग स्टेटसचं एक ऑप्शन तुम्हाला बघायचं आहे इथं. तर इथं जे आहे किंवा तुम्ही जे बँक सेंडिंगचं स्टेटस इथं बघू शकता आलेलं आहे.
Bank seeding status, click here to find your bank seeding status या ऑप्शनवरती तुम्हाला जे आहे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता पहिले जे आपण चेक केलं होतं तर त्या कस्टमरचं जे आहे डी बी टी लिंक नव्हतं, म्हणजे इनॲक्टिव्ह दाखवत होतं, तर ॲक्टिव्ह कशा प्रकारे दिसते ते सुद्धा पाहणार आहे. सर्वात पहिले त्यांचा आधार नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. कॅप्चा जे दिसत असेल कॅप्चा जसंच्या तसा तुम्हाला इथं टाकायचा आहे. कॅपिटल स्मॉल तुम्ही जे व्यवस्थितरित्या हे जी इन्फॉर्मेशन आहे तिथं भरायची आहे. तर इथं आधार नंबर टाकल्यानंतर इथं log in with O T P या ऑप्शनवरती आपल्याला आता क्लिक करायचं आहे. सर्व आधार नंबर टाकल्यानंतर log in with O T P या ऑप्शनवरती आता क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं थोडा टायमिंग लागू शकतो किंवा कधी कधी ओ टी पी इनॅक्टिव्ह म्हणजे घेत नाही, तर पुन्हा तुम्हाला ओ टी पी टाकायचं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता ओ टी पी जे आपल्या मोबाईलवरती जे की त्यांच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असेल यावरती सेंड झालेला आहे. तर इथं थोडा वेट करा किंवा तुम्ही इथून रिसेंट ओ टी पीसुद्धा इथून करू शकता. तर ओ टी पी आपल्याला आलेला आहे, तर इथं आपण कॉपी आणि डायरेक्टली इथं पेस्ट करणार आहे. पेस्ट केल्यानंतर इथं एक लॉग इनचं एक ऑप्शन दिसेल, या ऑप्शनवरती तुम्हाला आता क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथून तुम्ही त्यांचं जे काही आधार कार्ड अपडेट झालं की नाही, त्यानंतर आधार कार्डसुद्धा तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. त्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे, पुन्हा तुम्हाला इथं त्यांची जे काही प्रोफाईल आहे ते तुम्ही इथून बघू शकता. त्यानंतर इथं तुम्हाला बँक सेंडिंग स्टेटसचं एक ऑप्शन दिसेल, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं थोडा टायमिंगसुद्धा लागू शकतो. त्यानंतर जर तुम्हाला अधिक एकही हप्ता जर तुमच्या बँक खात्यात जर जमा झालेला नसेल तर अशाने कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. त्यानंतर जे आहे तुम्हाला इथं खाली यायचं आहे. त्यानंतर इथं बघू शकता तुम्ही लाईव्ह प्रूफ. तर यांचं जे काही दुसऱ्याचं आपण चेक केलेलं आहे तर इथं स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे यांचं जे काही बँक पासबुक आहे ते स्टेट बँक इंडिया यांच्याशी डी बी टी लिंक आहे, म्हणजे ॲक्टिव्ह आहे. तर update your date, last update your date तुम्ही जे डेटसुद्धा बघू शकता. तर यांचे जे काही लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत ते आतापर्यंत यांना जे काही हप्ते आहेत ते त्यांचे या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर भरपूर महिलांचे फॉर्मचे जे काही एस एम एस आलेले आहेत तर त्यांचे जे काही फॉर्म आहे इन रिन्युअल आहे किंवा रिजेक्ट झालेले आहेत, तर त्यांनी काय करायला पाहिजे, नवीन जर फॉर्म भरायचा असेल तर त्याबद्दलसुद्धा आजच्या व्हिडिओमध्येच डिटेलमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वात पहिले तुम्ही जे आहे स्टेटस चेक करून घ्या की तुमचं जे काही बँकेचं पासबुक आहे त्यांना डी बी टी लिंक आहे की नाही, तर सर्व महिलांनी लवकरात लवकर चेक करून घ्या. जर तुम्हाला एकही हप्ता जर मिळालेला नसेल तर तुम्हाला हे दोन काम करायचे आहे. पहिले म्हणजे तुम्ही तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला की नाही ते चेक करून घ्या, डी बी टी लिंक आहे की नाही ते चेक करून घ्या, किंवा जर तुमच्या त्यामध्ये जर काही त्रुट्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर जे आता आपण जे आहे लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवरती तुम्हाला यायचं आहे. तर ज्यांचे फॉर्म अप्रुव्हलसुद्धा झालेले आहे, डी बी टीसुद्धा लिंक आहे, ॲक्टिव्ह आहे, तर घाबरण्याचं काही कारण नाही. त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झालेले आहेत. तर भरपूर जिल्ह्यांमध्ये एस एम एस आलेले आहेत, तर भरपूर जणांना काही तांत्रिक अडचणीमुळे त्यांना एस एम एस आलेले नाही, तर घाबरण्याचं काही कारण नाही. तुम्हाला जर एकही इन्स्टॉलमेंट मिळाला नाही तर एकदाच त्यांचे पैसे जे आहे जे काही तुमच्या बँक खात्यात इथं जमा होतील. तरीसुद्धा तुम्हाला पहिला इन्स्टॉलमेंट जे काही तीन हजार रुपयाचा जे काही जमा झाला होता, त्यानंतर तुम्हाला जे काही आता दुसरा टप्पा म्हणजे ज्यांनी पोर्टलवरून फॉर्म भरलेले आहे वेबसाईटवरून, तर त्यांच्या बँक खात्यात जे काही साडेचार हजार रुपये एकदा जमा झालेले आहे.
त्याचप्रमाणे इथून ॲप्लिकेशन स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमचे जे काही फॉर्म आहे ती अप्रूव्ह झाले की नाही चेक करू शकता. आता भरपूर महिलांचे जे काही फॉर्म आहे ते इथं रिजेक्ट झालेले आहेत, तर त्यांचा रिझल्ट सिलेक्ट करा, म्हणजे रिझन काय आहे ते चेक करून घ्या. त्यानंतर इथे एक तुम्हाला आयकॉन दिसेल, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं तुम्ही त्याची जे काही बेसिक माहिती आहे ती इथून चेक करू शकता. त्यानंतर इथं तुम्हाला खाली जे आहे खाली थोडी इन्फॉर्मेशन ब्लर केलेली आहे, तर इथं तुम्हाला त्यांच्या जे काही कोणत्या खात्यामध्ये यांचे जे काही पेमेंट आहे ते जमा झालेलं असेल किंवा जमा जर झालेलं नसेल तर लवकरच त्यांच्या बँक खात्यात याचे जे काही लाडकी बहीण योजनेचे पैसे आहेत ते त्यांच्या बँक खात्यात डी बी टीच्या माध्यमातून जमा होतील. जर तुम्हाला नवीन फॉर्म भरायचा असतील तर अशा सर्व महिलांनी आता अंगणवाडी सेविकेकडे तुम्ही तुमचा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरायचा आहे. तर त्यासाठी तुम्हाला कोणते डॉक्युमेंट्स इथं लागणार आहेत, तर त्यासाठी तुमच्याकडे Aadhaar card, ration card, ration card जर नसेल तर उत्पन्नाचा दाखला, त्यानंतर टी सी, टी सी जर नसेल तर मतदान कार्डसुद्धा तुम्हाला त्यामध्ये चालेल. त्यानंतर तुमच्या बँकेचं पासबुक, जे काही एक फोटो तुम्हाला जे काही अंगणवाडी सेविकेकडे तुम्हाला तिथं द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आता जे काही ऑनलाईन फॉर्म पहिले भरण्याची प्रोसेस होई होती ती आता बंद झालेली आहे, तर तुम्हाला ऑफलाईनद्वारे जे काही फॉर्म आहे ते नेऊन द्यायचं आहे. तरीसुद्धा याचे जे काही इन्स्टॉलमेंट आहे अधिक तुमच्या बँक खात्यात जर जमा झालेले नसतील किंवा तुम्हाला जर याबद्दल काही अडचणी असतील किंवा तुम्हाला जर चेक करायचं असेल किंवा तुम्ही जे आहे तुमच्या डी बी टी लिंक करायचं असेल तर एन पी सी आयच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन सुद्धा तुम्ही जे चेक करू शकता किंवा पी एफ एम एस या ऑप्शन या ज्या पेजवरती जाऊन सुद्धा तुम्ही जे आहे चेक करू शकता की तुमचे डी बी टी कोणत्या याला लिंक आहे. तर इथं जे आहे पी एफ एम एस या ऑफिशियल पेजवरती जायचं आहे. यावरती पहिल्या ऑप्शनवरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तीन डॉट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं खाली यायचं तुम्हाला डी बी टी स्टेटस किंवा तुम्ही जे आहे इथं चेक करू शकता, इथं डी बी टीचं एक ऑप्शन दिसेल, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर ज्या शेतकऱ्यांना पी एम किसान, त्यानंतर <clears throat> अशा भरपूर शेतकऱ्यांना डी बी टीच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात त्याचे जे काही पैसे आहेत ते जमा होतात, ते सुद्धा तुम्ही इथून जे चेक करू शकता. तर इथं ज्या कॅटेगरी कॅटेगरीवरती सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथं पी एम किसानचं स्टेटस दिसेल, जे की आता नवीन योजना सर्व जे काही योजना येतील तर त्यांचे जे काही पैसे आहेत ते डी बी टीच्या माध्यमातूनच यांच्या बँक खात्यात जमा होतील. तर तुम्ही इथून ज्या सर्व बँकेचे जे काही पैसे आहेत ते इथून चेक करू शकता, जे काही कोणत्या पोर्टलवरून आलेले आहेत. त्यानंतर उद्यम पोर्टलचे चेक करू शकता, डी बी टी, नमो शेतकरी, तर सर्व जे काही स्कॉलरशिप योजनेचे पैसे आहेत, लाडकी बहीण योजनेचे पैसे आहेत ते कोणत्या खात्यामध्ये तुमचे जमा झालेले आहेत तर ते तुम्ही इथून जे आहे या माध्यमातून तुम्ही जे इथून चेक करू शकता. तरीसुद्धा तुमचं जे काही स्टेटस आहे ते इथं व तुमचे जे पैसे आहेत जर अधिकही जर जमा झालेले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर लाडकी बहीण योजनेबद्दल तुमच्या मनात काही शंका असतील व काही डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर आधाराच्या वेबसाईटवरती जाऊन सर्वांनी ज्या लवकरात लवकर डी बी टी आहे की नाही चेक करून घ्या. तर त्याच्या माध्यमातूनच लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या बँक खात्यामध्ये कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर भरपूर महिलांची इनॅक्टिव्ह दाखवत जे काही बँकेचं स्टेटस आहे ते इनॅक्टिव्ह दिसत आहे, त्यामुळे सर्वांनी जे लवकरात लवकर बँक सेंडिंग स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमच्या बँक पासबुकला डी बी टी लिंक आहे की नाही ते चेक करून घ्या, किंवा तुम्ही जे आहे जर डी बी टी लिंक नसेल तर चोवीस तासाच्या आत तुम्ही तुमच्या बँक पासबुकला डी बी टी लिंक करू शकता. तर त्यासाठी तुम्हाला एअरटेल पेमेंट बँक किंवा पोस्ट ऑफिसचं खातं उघडून घ्यायचं आहे फास्टमध्ये, तर त्याच्या माध्यमातून डी बी टी लिंक करू शकता किंवा या पेजवरती येऊनसुद्धा तुम्ही जे आहे तुमच्या बँक पासबुकला डी बी टी लिंक करू शकता. तर इथं तुम्हाला आल्यानंतर इथं जे आहे सर्वात पहिले तुम्हाला तुमचा आधार क्रमांक टाकून यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ जर आपल्या चॅनलला पाहिजे असेल तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर तुमचा आधार नंबर, त्यानंतर तुमच्या बँकेचे कोणते नाव आहे, दोनदा अकाउंट नंबर टाकून टर्म अँड कंडिशन ॲक्सेप्ट करून प्रोसिडरवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमच्या बँक पासबुकला डी बी टी लिंक करू शकता. तर अशाच प्रकारचे अपडेट्स व या संदर्भात काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.